नमस्कार मित्रो. हो मित्रो, या कामासाठी शेतकऱ्यांना प्रती हेक्टरी 7 लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे, अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. मित्रो, काय नेमकी योजना आहे, कोणत्या योजनेसाठी प्रती हेक्टरी 7 लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे, काय नेमकी माहिती आहे, काय नेमके अपडेट आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात प्रति हेक्टरी 7 लाख रुपये अनुदान कोणत्या कामासाठी, कोणत्या योजनेसाठी शेतकऱ्यांना मिळणार आहे, काय नेमकी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. वातावरण बदलाच्या आजच्या काळात कार्बन उत्सर्जनाचे प्रमाण कमी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी बांबू लागवड हा चांगला पर्याय आहे. येत्या काळात राज्यात 10,000 हेक्टर क्षेत्रावर बांबू लागवड करण्यात येणार असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृह येथे 9 जानेवारी 2024 रोजी पहिल्या पर्यावरणीय शाश्वतता शिखर परिषदेचे मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, गोदरेज उद्योग समूहाचे नादिर गोदरेज, पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, कृषी विभागाचे अपर मुख्य सचिव अनुप कुमार, वन विभागाचे सचिव वेणुगोपाल रेड्डी आदी या कार्यक्रमाला मित्र उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की सध्या निसर्गचक्र बदलत असून अवकाळी, गारपीट, अतिवृष्टी अशा समस्यांना सामना करावा लागत आहे. हे सर्व पर्यावरण बदलामुळे होत आहे. यावर पर्यावरणाचे संवर्धन हा एकमेव उपाय आहे. कार्बनचे उत्सर्जन कमी करणे यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. याचाच एक भाग म्हणून बांबू लागवड उपक्रम हाती घेण्यात आला आहे. बांबूमध्ये पर्यावरण समतोल राखण्याची प्रचंड क्षमता आहे. एक बांबू 320 किलो प्राणवायू निर्माण करते. कार्बनचे मोठ्या प्रमाणावर शोषण करतो. इतर वृक्षांच्या तुलनेत 30% जास्त कार्बन बांबू शोषतो. बांबू लागवडीतून शेतकऱ्यांनाही फायदा होतो, त्यांचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी मदत होते. ऊसापेक्षा बांबू लागवड जास्त फायदेशीर आहे. बांबूपासून विविध उत्पादने तयार केली जातात, त्यामुळे स्थानिकांना रोजगारही उपलब्ध होत आहे. शहरी भागातील प्रदूषण कमी करण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे. याचाच एक भाग म्हणून संपूर्ण स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानामुळे मुंबईतील प्रदूषणाचा निर्देशांक 350 वरून 80 ते 110 पर्यंत कमी झाला आहे. शहरी भागातील प्रदूषण रोखण्यासाठी अर्बन फॉरेस्ट तयार करण्यात येत आहे. पश्चिम आणि पूर्व या दोन्ही द्रुतगती महामार्गाच्या दोन्ही बाजूला बांबू लागवडीचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील सर्व महामार्गाच्या दुतर्फा बांबू लागवडचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. बांबू हा शेतकऱ्यांसाठी फायद्याचा आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बांबू शेतीकडे वळावे. आज बांबूची मागणी मोठी आहे, पण उत्पादन कमी आहे. बायोगॅस म्हणून ही बांबूचा उपयोग होतो. त्यापासून इथेनॉल निर्मिती होते. औष्णिक विद्युत प्रकल्पामध्ये इंधन म्हणून बांबूचा वापर करण्यास केंद्र सरकारने मान्यता दिली आहे.
त्यामुळे भविष्यात बांबूला मोठी मागणी असणार आहे. बांबू पिकाचा समावेश मनरेगामध्ये करण्यात आला आहे. बांबू लागवडीसाठी प्रती हेक्टरी 7 लाख रुपयांचे अनुदान दिले जाते. शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणाऱ्या या पिकाकडे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वळावे असे आवाहन मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी केले. शासन शेतकऱ्यांच्या विकासासाठी काम करत आहे. शेतकऱ्यांच्या आणि पर्यावरणाच्या फायद्याच्या अनेक योजना शासन राबवत आहे. जलयुक्त शिवार ही अशीच एक योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून भूजल पातळी वाढवण्यास मदत होत आहे. राज्याच्या विकासाचे अनेक प्रकल्प शासन राबवत आहे. समृद्धी महामार्ग, coastal road, trans harbour sea link असे प्रकल्प मार्गी लावण्यात आले. हे विकास प्रकल्प राबवताना पर्यावरणाची योग्य काळजी घेतल्याचेही मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे म्हणाले. मित्रो, अशा प्रकारे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त बांबू शेतीकडे वळावे अशा प्रकारचे आवाहन मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. आणि मनरेगा अंतर्गत बांबू पिकाचा समावेश करण्यात आलेला आहे आणि प्रति हेक्टरी 7 लाख रुपये अनुदान शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी दिलं जाणार आहे, अशा प्रकारची माहिती देखील मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. तर मित्रो, बांबू लागवड योजनेतील अनुदानासंदर्भात आपल्याला आणखी सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला नक्की विसरू नका. या संदर्भात आपण आपल्या कमेंटनुसार याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. तर मित्रो, ही होती शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.